Kolhapur सांगली जिल्ह्याच्या सरहद्दीवर असलेल्या चांदोली धरणात सध्या 10.93 टीएमसी इतका उपयुक्त पाणीसाठा उपलब्ध आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत जवळपास 5 टीएमसीना पाणीसाठा कमी आहे. त्यामुळे वारणा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी शेतीसाठी पाणी जपून वापरावं असं आवाहन वारणा पाटबंधारे विभागानं केलंय. वारणा नदीच्या उगमावर शासनाच्या पाटबंधारे विभागानं 34.40 टीएमसीचं धरण बांधलंय. गतवर्षी धरणात एप्रिल महिन्यात 15.81 टीएमसी इतका उपयुक्त पाणीसाठा होता. मात्र आज धरणात केवळ 10.93 टीएमसी पाणीसाठा आहे. त्यामुळं मे महिन्यात पाणी टंचाईच्या झळा बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या धरणातून 1235 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग वीज निर्मितीबरोबरच उपसा सिंचन योजनेतून पिण्यासाठी आणि शेतीसाठी केला जातोय. कडक उन्हाळा जाणवू लागल्यामुळं पाण्याच्या मागणीत वाढ होऊ लागली आहे. त्यामुळं आगामी काळात पाणी टंचाईच्या झळा सोसाव्या लागू नये म्हणून धरण प्रशासनानं पाण्याचं नियोजन अगदी काटेकोरपणे राबवणं गरजेचं आहे. धरणातून शेती आणि पिण्यासाठी पाणी सोडलं जात आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा धरणात पाणीसाठा कमी असल्यानं पाण्याचा वापर जपून करावा असं आवाहन वारणा पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता गोरख पाटील यांनी केलंय.